सकाळच्या गडबडीत डब्यासाठी जर तुम्हाला ओली सुकी भाजी करता येत नसेल तर ही एकच वाटाण्याची रस्सा भाजी बनवा. भात चपाती दोन्हीसोबत खा, इतकी छान होते आणि ही चमचमीत रस्सा भाजी तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. रेसिपी पूर्ण पहा. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. नमस्कार, मी सारिका या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत करते. मी इथे एक वाटी फ्रोझन मटार घेतलेले आहेत आणि हे मी पाण्यात घालून ठेवले कारण त्याचा बर्फ झालेला होता. आता व्यवस्थित आपल्याला जसे हवेत ते वाटाणे झाले आहेत. तुम्ही हवं तर ताजा मटारसुद्धा वापरू शकता. आता इथे मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये सुक्कं खोबरं घातलं आहे, थोडंसं एक छोटा तुकडा घेतला आहे आणि सहा सात लसूण पाकळ्या, त्याच्यामध्ये आलं घेतलेलं आहे, एक मिरची, थोडीशी कोथिंबीर आणि ते जे हिरवे वाटाणे फ्रोझन मटार आपलं ते मी घेतलेलं आहे. ते मटार आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून पाणी न घालता वाटून घ्यायचं आहे. हे पहा, मी मिक्सरमध्ये वाटून घेतलं, छान बारीक करून घेतलेलं आहे मिक्सरमध्ये. आणि हे बघा, असं वाटण तयार करायचं, पाणी अजिबात घातलेलं नाही आहे. जो लसूण आणि मिरचीचा ओलावा आहे ह्याचा वाटाण्याचा, त्याचा त्याच्यामध्येच मी वाटून घेतलं. हवं तर एक चमचाभर पाणी घालू शकता. असं वाटण करण्याचं कारण काय, तेच की भाजीमध्ये चव खूप छान येते. बघा ट्राय करून तुम्ही एकदा. तर हे बघा, मी इथे कढई ठेवली, त्यात तेलसुद्धा घालून घेतलं आणि इथे एक बारीक चिरलेला कांदा घातला आहे, कढीपत्तासुद्धा घालून घेतला. फक्त सोनेरी करून घेते इथे कांदा. इथे दोन ते तीन मिनटं मी व्यवस्थित कांदा परतून घेतला. हे बघा, सोनेरी हलका झालेला आहे. तुम्हाला मिक्ससुद्धा करून दाखवते. हे बघा, आता याच्यामध्ये आपल्याला तयार केले जे वाटण आहे आपलं सुक्कं ते घालायचं आहे. आणि तुम्हाला खरंच सांगते, जेव्हा मी कांद्यामध्ये सगळं वाटण घातलं ना, खूप छान असा सुगंध आला. आता हे वाटण आहे ना दोन ते तीन मिनटं फक्त परतून घ्यायचं. आता तुम्हाला वाटेल की ह्याच्यामध्ये जो सुकं खोबरं घातलं आहे आणि ते कचकच लागेल भाजीमध्ये, तर अजिबात लागणार नाही. खूप चवदार होईल बघा आपली भाजी. तर याच्यामध्ये मी टोमॅटो घातला आहे आणि टोमॅटो मुद्दामच मोठा मोठा कापलेला आहे. इथे दीड टोमॅटो घेतला आहे मी. मीठ आणि हळदसुद्धा घालून घेतलं आणि वाटण चांगलं तेल सुटेपर्यंत तीन मिनिटं मी परतून घेतलेलं, मगच टोमॅटो हळद मीठ घातलेलं आहे. हलकं मिक्स करून घ्यायचं आणि हे टोमॅटो पटकन नरम करायचं असेल ना तर लगेच झाकण ठेवून द्यायचं, जास्त वेळ परतवण्याची गरज लागत नाही. तर इथे मी झाकण ठेवून देते. फक्त एक मिनटासाठी झाकण ठेवलं होतं. हे बघा, चांगलेच टोमॅटो नरम झाले. थोडा वेळ मिक्स करून घ्यायचं. बघा, सगळे टोमॅटो चांगलेच नरम झालेले दिसत असतील. आता याच्यामध्ये एक पाव चमचा आहे ना धनेपूड घालायची आणि एक चमचाभर मालवणी मसाला घातलेला आहे.
थोडंसं पाणी पटकन घालून घ्यायचं, कारण जो मसाला आहे तो आपल्याला या वाटणामध्ये चांगला मिक्स करायचा आणि चांगला शिजवूनसुद्धा घ्यायचा आहे. दोन मिनिटे वाटण परतून घेतलं आहे. आता झाकण ठेवते फक्त दोन मिनटासाठी. तर हे बघा, दोन मिनटं झाकण ठेवले, तेलही व्यवस्थित सुटलेलं आहे. आता आपले हे जे हिरवे मटार आहे ते घालून घ्यायचे. फ्रोझन मटार ते असं हलके शिजलेले असतात, त्यामुळे जास्त शिजवायला वेळ लागत नाही. तर हे बघा, मटार घातल्यानंतरसुद्धा थोडा वेळ परतून घ्यायचं, सगळं एकजीव करायचं आहे. आता याच्यामध्ये वाटणाचं जे पाणी उरलं ते सुद्धा मी ॲड केलेलं आहे आणि याच्यामध्ये एक दीड वाटी पाणी अजून मी घालणार आहे आणि थोडीशी रस्सा करायचा आपल्या या भाजीचा, त्यामुळे रस्सा भाजी करायचा किंवा तुम्हाला याच्यात पाणी न नसेल घालायचं असेल ना तरी चालेल, तुम्ही तशी सुकी भाजी पण खाऊन बघा, खूप छान होते. थोडंसं पाणी अजून घातलेलं आहे. आता उकळ आल्यावर मी काय करणार आहे, झाकण ठेवून देते आणि एक सहा ते सात मिनटं आपल्याला भाजी चांगली उकळून घ्यायचे, मटार शिजवायचे आहेत. चला तर बघूया, गॅस बारीक करून ठेवलेला होता. हे बघा, मस्त अशी चमचमीत आपली वाटाण्याची रस्सा भाजी तयार आहे. भात चपाती सोबत तुम्ही खाऊ शकता आणि डब्याला घेऊन जायला तर खूपच छान आहे ही भाजी. भाजी तयार झाली, गॅस बंद केला आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा घालून घेतली. चला सर्व करूया. मस्त झालेली आहे आपली ही रस्सा भाजी, खूपच छान झालेली आहे हिरव्या वाटाण्याची रस्सा भाजी. डब्यासाठी एकदा नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.